नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे गुजरातच्या अहमदाबादमध्ये अहमदाबादवरून लंडनला जाणारं विमान पडलं आणि या विमानामध्ये दोनशे सत्तर प्रवासी मृत्युमुखी पडले. दोनशे सत्तर म्हणजे विमान ज्या ठिकाणी पडलं वसतिगृहावर त्या ठिकाणचे काय आणि विमानातले दोनशे अठ्ठेचाळीस. परंतु आश्चर्यजनक त्या विमानातला एक प्रवासी वाचला आणि तो एकदा नव्हे दोनदा विमान अपघातामध्ये वाचलेला आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, विमान अपघात म्हणजे विमानात बसला तुम्ही आणि जर त्याचा अपघात झाला झाला तर माणूस जिवंत वाचेल याची गॅरंटी नसते, नो गॅरंटी. आता जसं आपण एस टी मध्ये बसतो, बसून म्हणजे जेवढी काही एस टी ची सीट आहेत, छप्पन का अठ्ठावन्न सीट असतात, तेवढे प्रवासी बसून तेवढेच प्रवासी उभे राहिलेले असतात. तसं विमानामध्ये नसतंय. विमानामध्ये जेवढ्या प्रवाशांना बसायला सीट आहेत तेवढेच प्रवासी बसलेले आहेत असतात. फक्त त्याच्यामध्ये काय की कामगार जे असतात, अं, कामगार असतात, त्याचा ड्रायव्हर असतो, त्याचे म्हणजे जे जो स्टाफ असतो त्याला आपण पायलट म्हणतो. आपण ह्या बाकीच्या समजा एस टीला ट्रकला ड्रायव्हर म्हणतो, तसं त्या विमानाच्या ह्याला ड्रायव्हरला आपण पायलट असं संबोधलो जातो. बघा, हा विमान अपघात म्हणजे भयानक असा झालेला आहे आणि विमान अपघात आता नवीन राहिलेला नाही. विमान अपघात झाला की म्हणायचं ह्यातलं एकही वाचलेलं नसल, सगळेच मरून जाते. वरनं खाली धापदोशी पडतंय, त्याचा स्फोट होतोय, त्या स्फोटामध्ये सगळे गपगार होते. तर असाच आता हे अहमदाबाद वरून लंडनला जाणारं विमान आहे, त्याच्यामध्ये महाराष्ट्रातले देखील सहा प्रवासी आहेत. लंडनला विमान जात असताना ते विमान असं उडलं, लँडिंग झालं आणि एक सहाशे साडेसहाशे मीटर वरती हवे वरती गेलं आणि अचानक त्याची सिस्टम वरती जाण्याची जी सिस्टम आहे ती एकदम बंद पडली, असा एक अनुमान सरकारने काढलेला आहे. आणि त्यानंतर ते विमान खाली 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 आलं आणि धपदुशी तिथं एक वस्ती वसतिगृह होतं, म्हणजे मेडिकल कॉलेज होतं. या मेडिकल कॉलेजचं एक वसतिगृह होतं. त्या वसतिगृहाच्या तिथे एक कॅन्टीन होतं. त्या कॅन्टीन मध्ये सगळे चहा नाश्ता जेवण करत बसले होते. वरून विमान त्याच्यावरती धप तुशी पडल्यानंतर, स्फोट झाल्यानंतर त्या वसतिगृहामधले देखील अनेक जण मृत्युमुखी पडले, डॉक्टर वगैरे सगळे मृत्युमुखी पडले. आता हे एअर इंडियाचं विमान होतं, म्हणजे एअर इंडिया कंपनी हे टाटा ग्रुपनं विकत घेतलेली आहे. एअर इंडियाचं बोईंग सातशे सत्याऐंशी नऊ हे विमान होतं आणि हेच विमान म्हणजे याच विमानांचे अनेक वेळा अपघात झालेले आहेत, म्हणजे बऱ्याच वेळा विमानाचे अपघात झाले. आता एअर इंडिया म्हणजे ही कंपनी कोणाची आहे? ही भारत सरकारची कंपनी आहे, म्हणजे आपल्या देशाची कंपनी आहे आणि ही कंपनी भारतीय जनता पक्षाने टाटा ग्रुपला देऊन टाकलेली आहे ती. आता आता हा सगळा अपघात झाल्यानंतर टाटा ग्रुपनं साहजिकच मदत जाहीर केली, एक कोटी रुपये अशी मदत जाहीर करून टाकली त्यांनी. म्हणजे आता पर प्रवासी आहे का एक कोटी रुपये, परंतु जो मेला त्याचा जीव परत येणार नाही. आणि आता या विमानामध्ये बघा ए अकरा या सीटवरती एक प्रवासी बसलेला होता. तो प्रवासी अचानक विमानातून उडून बाहेर पडला असं त्या प्रवाशाकडनं सांगण्यात येते आणि तो खुर्ची सकट उडून बाहेर पडला आणि तो वाचला. आता त्याला दवाखान्यात ऍडमिट केलंय, त्याच्यावरती उपचार सुरू आहे. अमित शहानी त्याची भेट घेतली, नरेंद्र मोदींनी जाऊन त्याची भेट घेतली. आणि बघा आता तो जो वाचलेला जो प्रवासी आहे हा एकदा नव्हे तर तो दोनदा वाचलेला आहे. आता दोनदा कसा वाचलाय म्हणता येईल आपल्याला, तर याच्या अगोदर एकदा विमान अपघात झाला, त्याच्यामध्ये देखील तो अशाच पद्धतीने उडून बाहेर पडला आणि तो वाचला. म्हणजे आता तिसऱ्यांदा अपघात झाला की हा मरून जाणार, म्हणजे दोन अपघात माफ असतात तिसऱ्यांदा असं म्हणतात, परंतु त्याला दीर्घ आयुष्य लाभो असं काही नसतं. परंतु विशेष बाब म्हणजे तो पहिल्यांदा वाचला आणि दुसऱ्यांदा देखील विमान अपघातातून वाचलेला आहे. आता हा विमान अपघात कसा झाला, काय झाला याच्यावरून आता राजकारण सुरू झालेलं आहे. देशामध्ये अपघात आणि लोक मरण्याची संख्या ही मालिका ही वाढतच चाललेली आहे, परंतु देशाच्या गृहमंत्र्यानं विमान मंत्र्यानं कधीही राजीनामा दिलेला नाही भारतीय जनता पक्षाच्या इतिहासामध्ये. आणि त्यातले त्यात प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांनी तर कधीच राजीनामा द्यायचं कोणी विचारायचं सुद्धा नाही. कोण म्हणलं ना नुसतं मोदींनी राजीनामा द्यावा तरी संध्याकाळी त्याच्या घरी ईडीची लगी माणसं येतात तासाभरातच, सांग कुठं कुठं काय काय. म्हणजे अशी परिस्थिती आता देशामध्ये निर्माण झालेली आहे. परंतु विरोधकांनी देखील जोरदार असा सूर लावलेला आहे की अमित शहा यांनी राजीनामा द्यावा किंवा विमान मंत्री कोण असेल त्यांनी देखील राजीनामा द्यावा, हे सुरक्षेच्या कारणावरून विमान पडले असं लोकांचं मत आहे. म्हणजे विमानानं उड्डाण घेतलं आणि अवघ्या तीस सेकंदामध्ये हे विमान परत खाली पडलं वरून. विमानाच्या पायलटनं विमानतळावरती जे जे मदत कक्ष असतो त्या कक्षाला संपर्क केला, परंतु संपर्क झाल्यानंतर ह्यांनी त्यांना संपर्क पायलटला संपर्क करत असतानाच ते विमान धपदुशी खाली असं पडलं. म्हणजे पंधरा सेकंदामध्ये तर वरतून ते खाली आलं एवढ्या स्पीडनं आणि ते वरतून खाली पडलं आणि अपघात झाला. अपघातामध्ये आता बरेच जण मृत्युमुखी झालेले आहेत, परंतु असे विमान अपघात हे टाळता येतील का याच्यासाठी देखील सरकारनं महत्वाचं पाऊल उचललं पाहिजे. विमान अपघाताची संख्या ही देशभरात मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेली आहे आता. म्हणजे नेमक्या काय त्रुटी राहतात हे देखील शोधणं गरजेचं आहे, म्हणजे त्याच्यावरती उपाय करता येतील. परंतु अपघात झाल्यानंतर किंवा अशा काही घटना घडल्यानंतर तेवढ्यापुरता त्याचा कालवा होतो आणि नंतर मात्र ते वातावरण शांत होऊन जातं. हेच देशासाठी घातक आहे. म्हणजे एखादी गोष्ट घडली तर आपण त्याच्यावरती विचार करत नाही, तेवढ्यापुरता विचार करतो आणि तो विचार सोडून देतो, पुन्हा नवीन घटना घडण्याची वाट पाहत बसतो. तसंच हा अपघाताचा देखील बोध आहे. ह्याच्यातून आपण काय घेणार नाही असंच एकंदरीत दिसतंय. ह्याच्यात फक्त चौकशी समिती नेमली जाईल, त्याचा तो जे काय महत्वाचा असतं तो पण पार्ट सापडलेला आहे. विमान अपघात कशानं झाला ते पण कळलेलं आहे. परंतु एवढंच की ह्याच्यातून काहीतरी बोध घेणं गरजेचं आहे. एवढंच आज कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.